नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे Daily recruitment या आपल्या चॅनलवर. आज आपण अर्थसंकल्प जे जाहीर झालेलं आहे 2026चं, त्याविषयी माहिती बघणार आहोत. त्यामध्ये निर्मला सीतारामनजींनी आपल्या अर्थसंकल्पात लखपती दिदीनंतर महिलांसाठी आणखी एक नवी योजना सांगितली आहे. त्याबद्दल आपण या व्हिडिओद्वारे माहिती जाणून घेणार आहोत. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत वर्ष 2026-27साठी मोदी सरकारचा आर्थिक सादर केला. या अर्थसंकल्पात अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. हा अर्थसंकल्प शेतकरी, तरुण आणि सर्वसामान्यांवर अधिक लक्ष केंद्रित करण्यात आल्याचे दिसते. दरम्यान अर्थमंत्र्यांनी महिलांसाठी विशेष घोषणा केल्या आहे. या अर्थसंकल्पात महिलांसाठी शी मार्ट योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा उद्देश महिलांना आत्मनिर्भर बनवणे आणि त्यांच्या उद्योजकतेला प्रोत्साहन देणे आहे. म्हणजे आता महिला आहे, सुशिक्षित बेरोजगारसुद्धा भरपूर महिला आपल्या भारतात, महाराष्ट्रात सगळीकडे दिसून येतात. त्यांना त्यांचा स्वतःचा व्यवसाय करायचा असतो, पण पाहिजे तेवढे भांडवल त्यांच्याकडे नसते. तर त्यासाठी त्यांना ते भांडवल उपलब्ध करून द्यायचे, कसे द्यायचे, यासाठी महिलांसाठी आत्मनिर्भर त्यांना बनवण्यासाठी निर्मला सीतारामनजींनी आपल्या अर्थसंकल्पात त्यांच्यासाठी एक चांगली योजना काढलेली आहे. तर ती बघा. महत्त्वाचे म्हणजे गेल्या काही वार्षिक अर्थसंकल्पात महिलांसाठी लखपती दीदी योजना सुरू करण्यात आली होती. ही योजना यावेळी ही पुढे सुरू राहणार आहे आणि आता नवी शी मार्ट योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महिला वर्गाला आपला व्यवसाय स्थिर करण्यासाठी मोठी मदत मिळणार आहे. म्हणजे आता काही महिला जर व्यवसाय सुरुवातीपासून करत असेल तर त्यांनाही मदत भेटेल आणि ज्यांना नव्याने आपला व्यवसाय सुरू करायचा असेल, त्यांना भांडवलाची गरज असेल, तर ते या योजनेद्वारे ते भांडवल उपलब्ध करून आपल्या नवीन व्यवसाय, नवीन स्टार्टअप सुरू करू शकतात. याशिवाय त्यांना व्यवसायासाठी कमी व्याजदराने कर्जही मिळणार आहे. व्यवसायासाठी कमी व्याजदराने मिळणार आहे कर्ज, तर ते कसे बघा. या संदर्भात बोलताना अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी म्हणाल्या की शी मार्ट योजनेमुळे महिलांना लघु आणि मध्यम व्यवसाय सुरू करण्यासाठी अथवा आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी कमी व्याजदराने कर्ज मिळणार आहे.
याचा फायदा प्रामुख्याने ग्रामीण आणि शहरी भागातील महिला उद्योजकांना होणार आहे. म्हणजे जर तुम्ही ग्रामीण भागात असाल तर तुम्ही ग्रामीण भागातही वेगवेगळे प्रकारचे व्यवसाय चालू करू शकतात. त्याचबरोबर जर तुम्ही शहरी भागात असाल तर तुम्ही शहरी भागातही व्यवसाय चालू करू शकतात. त्यासाठी जर तुम्हाला भांडवलाची कमतरता असेल तर त्या कमतरतेमुळे तुम्ही तो व्यवसाय सुरू करत नाही, तर ती कमतरता पूर्ण करण्यासाठी, ती कमतरता तुमची कमी करण्यासाठी अर्थमंत्र्यांनी हा नवीन योजना काढलेली आहे. ती म्हणजे तुम्हाला कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध करून देणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू शकणार आहात, व्यवसाय सुरू करू शकणार आहात. कुटुंबाचे उत्पन्न वाढणार आहे. आता वाढत्या महागाईमुळे काय झालेले आहे की एका जणाच्या पगारात किंवा एका जणांच्या व्यवसायामध्ये जे काही इन्कम भेटतं त्यामध्ये सर्व घर चालवून काहीच उरत नाही. त्यामुळे दोघांना कमवणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं झालेलं आहे आणि त्यासाठी असती भांडवलाची गरज. ते भांडवल आपल्याला अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जे नवीन अर्थसंकल्प मांडलेला आहे त्याद्वारे आपल्याला उपलब्ध करून देणार आहेत. तर त्यासाठी बघा, कुटुंबाचे उत्पन्न वाढणार नाही तर देशाची अर्थव्यवस्थाही बळकट होणार नाही, म्हणून त्यांनी हा निर्णय काढला. आणि सरकारच्या मते महिलांचा आर्थिक सहभाग वाढल्याने केवळ कुटुंबाचेच उत्पन्न वाढणार नाही तर देशाचाही अर्थव्यवस्थेला बळकटी मिळते, बळकट होते. आणि याशिवाय शी मार्ट योजना ही स्वयंसहाय्यता गट आणि बचत गट अथवा स्टार्टअपसाठी सहभागी महिला आणि सूक्ष्म उद्योग चालवणाऱ्या महिलांसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. समजा आता तुम्ही जर एखादा स्वयंसहाय्यता गट चालवत असाल किंवा बचत गट चालवत असाल, त्यामध्ये विविध महिला सहभाग असतो, त्यांच्यासाठी सुद्धा ह्या कर्ज योजना उपलब्ध करून दिलेले आहे. त्यासुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर अशा प्रकारे ही योजना आहे. नवीन आपलं जे युनियन बजेट 2026 अर्थसंकल्प आहे त्यासाठी महिलांसाठी ही एक चांगल्या प्रकारची लॉटरी आपण म्हणू शकतो आणि नक्कीच या योजनेचा आपण भाग बनून फायदा घेऊ शकतो. तर सर्वांना कशी माहिती वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि या योजनेचा नक्की सर्वांनी भाग घेऊन आपल्या कुटुंबासाठी एक आधारस्तंभ, एक आधारासाठी भांडवल उपलब्ध करून आपण आपलं स्वतःचं एक स्टार्टअप, एक छोटंसं सूक्ष्म लघु उद्योग चालू करू शकतो. ठीक आहे, धन्यवाद. मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. Thank you.